बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर शहरातील मुख्य बाजारपेठेत नगरपंचायतचे शासकीय जागेवर अज्ञात व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसवण्याची घटना सोमवारी सतरा मार्च शिवजयंतीच्या दिवशी पहाटे उघडकीस आली. या संदर्भात संग्रामपूर नगरपंचायतीचे लेखपाल राहुल दाभाडे यांनी संग्रामपूर तमागाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. आठवडी बाजारातील सरकारी जागेत अनधिकृतपणे अंदाजे सात फूट उंच, पाच फूट लांब, दोन फूट रुंद लोखंडी अँगलचं सिमेंट कॉन्क्रीटमध्ये पक्क्या पद्धतीने बसवलेला पुतळा उभारण्यात आला. त्यामुळे सरकारी जमिनीवरील अतिक्रमणाची बाब असल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेच्या आधारे तामगाव पोलिसात भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे एकोणतीस आणि महाराष्ट्र पुतळा संरक्षण कायदा एकोणीसशे सत्त्याण्णव अंतर्गत अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास तामगाव पोलीस ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रामकृष्ण माळी आणि गुप्तचर विभागाचे अधिकारी मनीष वानखडे करीत आहेत. सोमवारी शिवजयंती असल्यामुळे ग्रामस्थांनी सदर पुतळ्याचा दुग्धाभिषेक करून शिवजयंती उत्सव साजरा केला असून संग्रामपूर शहरामध्ये ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. India news T V twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.